नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल Marathi Vlogger Dipaliवर. आणि सर्वात अगोदर सांगा, तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो. तर चला तर मग आता इथे मी आहे ना सकाळचे लवकर लवकर कामं करून घेत आहे, कारण की आज पण मला आहे ना हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आणि आज आई सेंटरवर गेलेले आहेत, कारण की आज आहे ना आईच्या सेंटरवर आहे ना शिवरात्रीचा कार्यक्रम आहे. तर आई तिकडे आहे ना सकाळीच निघून गेल्या. तर आता इथे मी आहे ना लवकर घर पुसून घेते, त्याच्यानंतर मग देवपूजा पण करून घेते. तर आज सकाळीच आहे ना आमच्या इथलं सिलेंडर पण संपलं होतं, तर बरं झालं हे सिलेंडरवाले दादा आले होते. तर हे आता या दादांपासून आहे ना सिलेंडर घेऊन घेतील. आणि सकाळचे सर्व कामं झाल्यानंतर आहे ना इथे मी आहे ना शिवरात्रीची पूजा पण करून घेतली आणि आईने आहे ना उसळ बनवलं होतं, तर देवाला आहे ना उसळीचा नैवेद्य पण दाखवून दिला. तर बस आता सर्व कामं झालेले आहेत, ही तयारी करून आले होते. तर आता मी पण रूममध्ये जाते आणि तयारी करते. तर फ्रेंड्स चला आता खालचे कामं झालेले आहेत. थोडंसं फराळाचं करून घेतलं मी, कारण की आजची आहे शिवरात्री आणि माझ्या पूर्ण परिवाराकडनं तुम्हाला आहे ना शिवरात्रीच्या खूप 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 शुभेच्छा. तर सर्व खालचे कामं झालेले आहेत आणि आज पण मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये सलाईन घेण्यासाठी. काल एक घेतलेली आहे आणि आज घ्या लागणार, एक उद्या घ्यावं लागणार. तर कालच्या ब्लॉगमध्ये आहे ना सांगणं झालंच नाही किंवा डॉक्टरांनी काय सांगितलं होतं. तर डॉक्टरांनी तसं आहे ना सर्व चांगलं सांगितलेलं आहे, फक्त थोडंसं विकनेस पण आहे, त्याच्यामुळे मग मला आहे ना तीन दिवसाच्या सलाईन सांगितले. तर आज पण आम्हाला जायचं आहे. तर चला आता यांची तर तयारी झाली, फराळाचं राहिलेलं आहे.
हम्म.
आई आता यांच्यासाठी वेगळं फराळाचं बनवणार, कारण की आम्हाला तिघांना कसं हिरव्या मिरचीचं उसळ आवडते आणि यांना लाल मिरचीचं उसळ आवडते.
हम्म.
<laughs> तर म्हणून मग आई आता यांच्यासाठी उसळ बनवत आहेत. तर आता यांचं होईपर्यंत मग मी तयारी करून घेते आणि लवकर जायचं आहे हॉस्पिटलमध्ये.
हम्म. कारण तिचं गिरीची काल हिमोग्लोबिनची पण टेस्ट केली होती. डॉक्टरांनी सांगितलं होतं की बा हिमोग्लोबिन टेस्ट करून घ्या आणि त्यानंतर शुगर पण टेस्ट करून घ्या. थायरॉईड वगैरेचं विचारलं लागतील. थायरॉईड नाहीच आहे म्हणा तिला आता.
शुगर पण नाही आहे मला.
हां, शुगर पण नाही आहे आणि हिमोग्लोबिन पण बरोबर आहे.
हां हां म्हणजे अकरा पाहिजे तर दहा काय दहा पॉईंट आठ वगैरे असं काहीतरी आहे.
हां. आता नऊच पाहिजे कमीत कमी.
हां, कमीत कमी पण माझं दहा आहे. तर डॉक्टरांनी सांगितलं सर्व चांगलं आहे, फक्त विकनेसपणा असल्यामुळे त्यांनी सलाईन सांगितल्या.
हां. हां.
तर काल ना का म्हणजे काल आम्ही याला किती वेळ झाला आपल्याला तिकडनं आलो आपण काल, तर मला हां, तर म्हणून मग आहे ना काल तिकडनं आलो आम्ही आणि आई पप्पा तर घरी आलेले होते.
आपल्याला उशीर, खूप उशीर झाला होता त्याला.
तर मग आम्ही किराणा वगैरे भरला आणि मग त्यानंतर इतकं थकलो होतं दिवसभर नाही तर पूर्ण दवाखान्यामध्येच गेला आमचा कालचा दिवस पूर्ण दवाखान्यामध्ये गेला.
हां. हां.
त्याच्यामुळे बस जेवण वगैरे केलं आणि झोपून गेलो आणि डोक्यातून निघून गेलं किंवा तुम्हाला सांगायचं राहिलंच किंवा डॉक्टरांनी काय सांगितलेलं आहे. आणि मला खूप जणांनी हे पण विचारलं होतं की बा तुझी म्हणजे डिलिव्हरीची डेट कोणती आहे. तर डॉक्टरांनी पुढच्या महिन्यातली डेट सांगितलेली आहे मला. आणि तुम्हाला आणखीन एक गिफ्ट दाखवायचं राहिलं, कारण की ते पण मला खूप जणांनी विचारलं होतं की बा कंचनताईंनी बाळासाठी आणखीन काय पाठवलेलं आहे. तर ते गिफ्ट आहे ना हे रूममध्ये आहे. तर चला आता रूममध्ये जाते आणि तुम्हाला ते पण दाखवते की बा कंचनताईंनी बाळासाठी आणखीन काय पाठवलं. तर बाळाच्या आत्यांनी बाळासाठी पाठवलेली आहे गादी. तर आणखीन आम्ही ओपन नाही केली, फक्त याचं वरचं कवर काढलं, आणखीन ओपन करायची राहिली. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवून देते आणि तेव्हाच मग आम्ही पण बघू. रेड कलरची पाठवली ताईंनी.
आम्ही अजून ओपनच नाही करून पाहिलेली आहे.
हा ना, आम्ही ओपनच नाही केली, आता तुमच्या समोरच आम्ही ओपन करत आहोत. कसं आहे, खूप कलर झाले, ब्लू, पिंक, म्हणजे जसा बेबी असतो तशाच प्रकारचे आता गिफ्ट घेत आहेत. म्हणजे गादी झालं, काही पाळणा वगैरे, पण ताईंनी काही डिफरंट पाठवलेला आहे कलर रेडवाला. वाव, आतमधून पूर्ण व्हाईट आहे. हो, बाळाची उस्ती पडली. <laughs> छोटीशी उस्ती आहे, मस्त छोटूसा तकिया बाळासाठी. कार्टून पण आहे, सॉफ्ट आहे पण.
मच्छरदानी पण नाही त्याला.
हा, मच्छरदाणी पण आहे याला. ही अशी म्हणजे बाळाला असं याच्यामध्ये टाकून देऊ शकतो आपण. बाळ बिचारा झोपून राहणार आणि वरून अशी याला पॅक केलं की झालं. आतमधून सॉफ्ट आहे पण म्हणजे कॉटनचा कापड आहे आतमधून. अरे लाग, हा अशा प्रकारची. चला तर हे झालं आत्याच्याकडून बाळासाठी दुसरं गिफ्ट. आणखीन पण ताईंनी भरपूर सामान घेतलेलं आहे, पण आता कसं ताईचीचं कसं काम सुरू आहे घराचं, तर ताईने सांगितलं मी ते नंतर पाठवणार एक एक. पण आम्हाला सांगितलेलं नाही की बा ताईंनी काय काय घेऊन ठेवलेलं आहे, फक्त एवढं सांगितलं भरपूर सामान घेतलेलं आहे, तुम्हाला काहीच घ्यायची गरज नाही आहे. मी म्हटलं चला जमलं, म्हणजे आत्याच्याकडनं बाळासाठी एवढं सारे गिफ्ट आहेत म्हणे. तर आते आता एक एक पाठवत आहे बाळाची. <laughs> तर चला आता अगोदर तर ताईंनी मस्तपैकी तो पाळणा पाठवलेला आहे. तर मला आहे ना खूप जणांनी आहे ना त्या पाळण्याची लिंक मागितली, पण आता कसं आहे मला माहीत नाही की ताईंनी तो पाळणा कुठून घेतलेला आहे हा मला माहीत नाही. तर मी ताईला विचारून तुम्हाला सांगणार, किंवा मग तुम्ही ताईच्या चॅनलवर जाऊन ताईला तुम्ही विचारू शकता, त्याची लिंक तुम्हाला ताई त्यांच्या चॅनलवर देऊन देतील. तर आता बाळाची गादी पण आलेली आहे आणि पाळणा पण आलेला आहे. तर आम्हाला आता गादी घेण्याची गरज नाही आहे आणि पाळणा पण घेण्याची गरज नाही आहे. तर आता आणखीन पुढे काय काय ताईंनी घेतलेलं आहे हे तर ताई आणतील तेव्हा मग मी तुम्हाला दाखवणार की बा ताईंनी काय काय आणलेलं आहे बाळासाठी. तर चला तर मग फ्रेंड्स, मी आता तयारी करते, कारण की मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आजची मला दुसरी सलाईन घ्यायची आहे तर, आणि उद्या पण जायचं आहे, पण आज लवकर जाते कारण की काल आम्हाला खूप उशीर झाला होता. तर आता हे फराळाचं करून घेतील, त्याच्यानंतर मग आम्ही निघू हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी.
तर फ्रेंड्स, आम्ही सकाळी निघालो घरून साडेबारा एक वाजता, तेव्हापासनं आम्ही हॉस्पिटलमध्ये होतो आणि आता पण आम्ही यांना सोनोग्राफी करायला आलेलो आहोत, कारण की सरांनी सोनोग्राफी करायला सांगितली. तर आता संध्याकाळचे साडेसहा वाजले, तर आता सोनोग्राफी झाली माझी आणि आता रिपोर्ट यायचे आहेत. तर बघू आता रिपोर्टमध्ये काय सांगतील. सकाळपासून थकले मी, बसू बसू कंटाळा येत आहे. आधी सलाईन घेतली, सलाईन म्हणजे एक वाजता सलाईन लागली. काल मी या हातात घेतली होती लेफ्टमध्ये, आता राईटमध्ये घेतलेली आहे. तर उद्याची पण एक सलाईन आहे. तर मगाशी आम्ही म्हणजे एक वाजता सलाईन लागली, तर साडेचार पावणे पाच वाजता आमची सलाईन म्हणजे माझी सलाईन संपली. म्हणजे आज पण दोनच दिल्या सलाईन. आणि त्याच्यानंतर मग सरांनी चेकअप केला, सरांनी सांगितलं सोनोग्राफी करायची आहे. तर बस आत्ताच सोनोग्राफी झाली आणि आता रिपोर्ट यायला वेळ आहे. आता साडेसहा वाजलेले आहेत. तर सकाळपासून आम्ही तसंच आहोत, आता नुसतं पाणी पित आहे. हे तर बोर होत आहे.
एक तर आज उपवास आहे, एक तर उपवास आहे.
आ हा, आज तर एक उपास आहे, म्हणजे मोठी शिवरात्री आहे तर उपास आहे. मी तर खाऊन आली होती, म्हणजे फराळाचं केलं, तर यांनी पण फराळाचं केलं, पण तरी पण आम्हाला काय वाटलं होतं की बा लवकर होणार हॉस्पिटलचं काम, पण असं माहीत नव्हतं की बा आम्हाला वेळेवर सोनोग्राफी करायला सांगतील. नाही तर मग मी यांना जेवणच करून आलीच ती. मी फक्त सकाळी पापड आणि उसळ खाल्ली होती आणि मग घरून निघून आलो होतो. आज आता असं वाटलं बा सलाईन घेतल्यानंतर मग आम्ही घरी जाऊ, पण वेळेवर आता सोनोग्राफीचं आलं, म्हणून मला सकाळपासून काहीच नाही खाल्लं. आता घरी गेल्याबरोबर मी जेवण करणार, कारण की मला आता भूक लागलेली आहे. आता काय माहिती रिपोर्ट यायला किती वेळ लागणार आहे. तुम्ही बॉटल भरली का पाण्याची? पाणी पिऊन घेते मी. आणि बाहेर इतकं ऊन तपत होतं दुपारी की भयंकर गरमी म्हणते मी. आणि आता एवढ्या तर मच्छर पण खूप होत आहेत, संध्याकाळचे मच्छर खूप आहेत बाहेर. तर चला आता रिपोर्टेपर्यंत इथं बसू, त्यानंतर मग मार्केटमध्ये जाते मी आणि फ्रूट घेते, अंगूर घ्यायचे आहेत, टरबूज वगैरे घेऊन घेणार, तर आणि त्याच्यानंतर मग घरी जाऊ. तर फ्रेंड्स बस आत्ताच आली मी माझ्या रूममध्ये आणि आम्हाला रिपोर्ट आहे ना हे सव्वा सात वाजता मिळाले. आम्हाला आणखीन तिथे अर्धा पाऊण तास बसावं लागलं, कारण की खूप गर्दी होती आणि सर्वात लास्ट माझाच नंबर होता. तर डॉक्टरांना आहे ना म्हणजे रिपोर्ट तयार करायला खूप वेळ लागला आणि तिकडनं मग आम्ही गेलो ज्योतच्या इथं, कारण की आमच्या अकोटमध्ये ज्योत हॉस्पिटल आहे. तर मी जे डिलिव्हरी आहे ना माझी, मी त्यांच्या इथंच करणार आहे. तर त्यांना ते रिपोर्ट दाखवायला गेली, तर डॉक्टरांनी सांगितलं की बा तुझ्या शरीरामध्ये आहे ना पाण्याची कमतरता आहे, त्याच्यामुळे मग तुला हे सलाईनं सुरू केले आपण. तर आता आधी आहे ना मला तीन सलाईनं सांगितल्या होत्या, दोन तर ऑलरेडी झालेले आहेत आणि एक आता उद्याची आहे. तर जेव्हा मग मी त्यांना रिपोर्ट दाखवले ना तर त्यांनी आणखीन माझ्या दोन सलाईन हे वाढवलेले आहेत, म्हणजे मला आता पाच सलाईन घ्यावं लागतील. दोन झाल्या, तीन आणखीन आहेत. तर पाहते आता उद्या एक घेणार आणि मग नंतर आहे ना मी एक दिवसाचा गॅप देणार, कारण की ना माझ्या दोन्ही हाताला आहे ना आता सलाईन लागलेल्या आहेत आणि उद्या आणखीन या हातामध्ये घ्यावं लागते हे. तर या हाताचं जे बँडेज आहे ना हे मी काढून घेतलं आणि आज मी जेवण्या हातामध्ये घेतलेली आहे. तर उद्या पाहणार पुन्हा मग आता डाव्या हातामध्ये मला सलाईन घ्यावं लागतील आणि मग एक दिवसाचा गॅप देणार मी आणि त्याच्यानंतर मग दोन सलाईन पुन्हा घेणार. तर मला आहे ना माझ्या दादाचा खूप वेळा फोन आला की बा केव्हा यायचं तुला घ्यायला, केव्हा यायचं घ्यायला, कारण की आता कसं आहे नववा महिना लागलेला आहे तर त्याला पण करमत नाही तसं. आणि तसं तर आहे ना माझी आई मला सातव्या महिन्यालाच सोबत नेणार होती, पण कसं आता गावातल्या गावामध्ये चांगलं नाही वाटत आणि माझ्या घरच्यांना पण करमत नव्हतं, तुम्हाला तर माहितीच आहे. तर म्हणून मग यांनी म्हटलं की बा आता सातव्या महिन्याला जाऊ नको, तू लागलं तर तुला नवव्या महिन्याला मी नेऊन सोडणार, कारण की आठव्या महिन्याला जात नसतात म्हणून. तर आता दोन दिवसापासून मी नुसतं हॉस्पिटलचे चक्कर मारत आहे आणि उद्या पण मला हॉस्पिटलमध्ये जायचं आहे. आणि आताच दादाचा कॉल येऊन गेला की बा तू केव्हा येणार आहे, केव्हा येऊ तुला घ्यायला. तर त्याला मी सांगितलं बा तू काही घ्यायला येऊ नको, मी येणार, कारण की माझी जी बॅग आहे ना ही खूप मोठी राहणार आहे. सामान भरायचं राहिलं तर आता सर्व सामान काय काय पाहिजे मला हे मी काढून घेते, कपडे वगैरे, आणि त्याच्यानंतर मग उद्या हॉस्पिटलमध्ये जाणार आणि तिकडच्या तिकडनं मग मी माझ्या आईच्याकडे जाणार.